यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरातील महात्मा फुले विद्यालयामध्ये स्नेहसंमेलनाचा आज बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये नवनिर्वाचित नगराध्यक्षा तेजश्री जैन तसेच अनेक मान्यवरांचा सन्मान आणि सत्कार करण्यात आला. यावेळी मंचकावरून उत्कृष्ट असे भाषण करताना माजी बांधकाम सभापती रामदेव सरकर यांनी केलेल्या भाषणाचा काही भाग आता आपण पाहूया. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर अंबेजोगाईकर, उमरखेड.
वकिली व्यवसायातच नाही तर युनिव्हर्सल शाळेच्या प्रगतीमध्ये ज्यांचा मोलाचा वाटा आहे असे आदरणीय मार्गदर्शक जैन साहेब, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य पप्पूसेठ जैन असतील, सुभाषराव शिंदे आहेत, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या इनरव्हीलच्या पदाधिकारी, माझे मार्गदर्शक आदरणीय मामा विलासराव देवसरकर, ज्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण इथे उपस्थित राहिलो, ते आदरणीय शिवाजीराव कुचे साहेब,
भाऊ नमस्कार. फोनही उचलना झाले भाऊ म्हणलो.
मुख्याध्यापक देशमुख सर, पेंदे मॅडम आणि ज्यांच्या भरोशावर उमरखेड शहरात नाही, तालुक्यात नाही तर उमरखेड, हदगाव, महागाव या तिन्ही तालुक्यामध्ये महात्मा फुलेचं नाव आज एवढ्या चांगल्या पद्धतीनं घेतलं जातं, ते माझे सर्व सहकारी कर्मचारी, ज्याला आपण टीचिंग नॉन टीचिंग म्हणतो, ते सर्व सहकारी कर्मचारी उपस्थित, ज्यांनी या शाळेवर विश्वास ठेवून आपले पाल्य इथं ॲडमिशन घेतली, ते सर्व सन्मान्य पालकवर्ग, विद्यार्थी मित्रांनो,
बरं, आज आज आहेत का सर?
ज्यांचा सत्कार आज इथं आपण महाविद्यालयाच्या माध्यमातून घेतला, आमदार साहेब तातुभाऊ
बरं बरं
यांचा सत्कार घ्यायचं म्हटलं की मागच्या सहा आठ महिन्यापासून मला जराशी भीती वाटते, पण जिव्हाळ्याचे संबंध आहेत, कधी कोणची केस लागेल सांगता येत नाही, तरी म्हटलं सत्कार घेऊ आपण. आदरणीय उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, सोशल मीडियाचे पत्रकार, टी व्हीचे पत्रकार यांचं मनापासून मी स्वागत करतो. त्यांनी सुद्धा आमच्या सत्काराचा स्वीकार केला, मी त्यांचे सुद्धा ऋण व्यक्त करतो.
जिल्हा रट्टा.
स्नेहसंमेलन घेत असताना सगळ्यात मोठा विचार शाळेच्या प्राध्यापक, शिक्षक आणि मुख्याध्यापक यांच्या पुढे हा असतो की आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना एक व्यासपीठ मिळावं. आणि महात्मा फुले मला वाटते अशी शाळा आहे जिथे विद्यार्थ्यांचा एकही कलागुण हा ज्याला शिक्षकांच्या माध्यमातून स्पर्श झाला नाही असा राहत नाही. मागच्या दहा बारा वर्षापासून सातत्यानं इथल्या कर्मचाऱ्यांनी तो प्रयत्न केला की आपला विद्यार्थी, आपल्या विद्यार्थिनी या आयुष्यामध्ये ज्यावेळेस नागरिक म्हणून जातील त्यावेळेस ते सर्व गुण संपन्न असले पाहिजे. दोन वर्ष आपण जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनी घेतली, आजही विज्ञान प्रदर्शनी घेतो, क्रीडा घेतो. उमरखेडमध्ये मागच्या वर्षी ढोल पथक उभं करणारं सगळ्यात सगळ्या झाकींपैकी उत्कृष्ट अशी झाकी उभी करणारं महात्मा फुले विद्यालय होतं. आणि म्हणून तुम्ही स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे. आपण कुठल्या क्षेत्रात कमी नाही. तातूभाऊंनी बोलता बोलता सांगितलं की बा इथं ऍडमिशन घेण्यासाठी रांग लागते. तातूभाऊ, त्याचं कारण इथले कर्मचारी आहेत, त्याचं कारण इथले विद्यार्थी आहेत की जे सातत्यानं मेहनत करतात. आणि या मेहनतीमागे सगळ्यात महत्वाची गोष्ट कुठली असेल तर ती यांची परिस्थिती. यांना माहीत आहे आपण अभ्यास केल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही. समाजातील प्रत्येक घटकातील मुलगा इथं ऍडमिशन, मुलगी इथं ऍडमिशन घेतो. त्याला चांगल्या पद्धतीनं विद्यार्थी म्हणून घडवायचं आणि नंतर एक चांगला नागरिक म्हणून घडवायचं काम ही शाळा करते. हे करत असताना बऱ्याच वेळा तुम्ही सांगितलं, तुम्ही माझ्या अडचणी समजून घेतल्या. आज इथं तुम्ही उल्लेख केला की बऱ्याच जणांना ऍडमिशन देता येत नाही. त्याचा त्रास, त्याचं दुःख आम्हाला सुद्धा आहे. पण प्रामाणिकपणे हा प्रयत्न केला जातो की ज्याला कुणाला ऍडमिशन महात्मा फुलेमध्ये मिळेल तो एक चांगला विद्यार्थी, उत्कृष्ट विद्यार्थिनी म्हणून इथून बाहेर पडला पाहिजे. मी सुरुवातीलाच सांगितलं की बा एक शांत, संयमी, जमिनीवर पाय असणारा आमदार आपल्याला लाभला. त्याचं कारण असं आहे की चार वर्ष आधी ज्यावेळेस आदरणीय आमदार साहेब आणि आम्ही एका पक्षामध्ये होतोय, चार पाच वर्ष आधीची गोष्ट आहे, वकील साहेबाचं खूप प्रेम होतं किसनराव वानखेडे साहेबांवर आणि त्यांची तेवढीच निष्ठा आणि प्रेम आणि जिव्हाळा आजही वकील साहेबांवर आहे. वकील साहेबाच्या पश्चात एक दिवस आम्ही असंच तातूभाऊ घरी बसलो होतो. आमदार साहेब, <clears throat> आत्ताचे आमदार साहेब त्यावेळेसचे किसनरावजी वानखेडे बोलता बोलता म्हटले, भाऊ एकदा तिकीट द्या मग आपण निवडून येतो. माझा साहजिक प्रश्न होता की बा तिकीट गेल्यानंतर कसं काय निवडून येता, काही कॅल्क्युलेशन असेल तुमचं. नाही ते मला माहित नाही म्हणे, मला तिकीट भेटलं की मी निवडून येतो एवढा आत्मविश्वास माझ्यावर आहे. त्यावेळेस विश्वास बसला नाही, पण आज अभिमानानं सांगावं असं वाटतं की ज्या माणसाची जिद्द असते, एक अशक्य असं काम उमरखेड महागाव विधानसभेमध्ये कुणालाही वाटलं नव्हतं की किसनराव वानखेडे हे सन्माननीय आमदार किसनराव वानखेडे होते, पण त्यांनी स्वतःच्या आत्मविश्वासावर, जिद्दीवर हे अशक्य असं यश साध्य केलं. एकदा आपण त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. आणि त्याच्यातून माझ्यासारख्या सामान्य माणसाला ही गोष्ट शिकायला मिळते की कधीही आहे त्या परिस्थितीनुसार आपण कोणाचं मूल्यमापन केलं नाही पाहिजे. वकील साहेब नेहमी सांगायचे की नम्रता ही जोपर्यंत तुमच्या जवळ आहे तोपर्यंतच तुमच्या प्रगतीचे दरवाजे खुले आहेत. आणि या एका गोष्टीतून मला पुनश्च एकदा त्या वाक्याचा त्यांचा अनुभव आला. आता आमदार साहेब महाविद्यालयात आले, पहिलाच कार्यक्रम मागच्या एका वर्षामध्ये, सव्वा वर्षामध्ये आमदार साहेबाचा आणि माझा एकत्रित आहे. तर काहीतरी मागितलं पाहिजे, मागण्याचा अधिकार आहे उमरखेड महागाव विधानसभा या क्षेत्रातील एक नागरिक म्हणून. तर स्वतःसाठी काही मागणार नाही साहेब, पण एक अडचण माझी आणि जैन साहेबाची आहे. महात्मा फुलेमध्ये आणि युनिव्हर्सलमध्ये सगळ्यात जवळपास सगळ्यात जास्त विद्यार्थी संख्या आहे. कालच आमच्या बेलखेडची एक विद्यार्थिनी कदम ही समोर रोड क्रॉस करत असताना पडली, थोडक्यात तिचा डोळा वाचला, डोळ्याच्या वर तिला आठ टाके आहेत. साहेब, इथला पालक इतका जागरूक आहे, त्यांनी मला संध्याकाळी फोन करून सांगितलं माझ्या मुलीची चूक होती, धक्का लागून पडली, पण काहीतरी उपाय करा. एकाच वेळेस सगळे विद्यार्थी बाहेर येतात, गर्दी खूप असते, हायवे आहे, त्याच्यातून मार्ग काढला पाहिजे.
ए पोरा.
आमदार साहेब, जिल्हा परिषदेला <clears throat> C ओ साहेबाकडे जवळजवळ आठ ते दहा वेळा जैन साहेब आणि आम्ही पत्रव्यवहार केला. आम्हाला परवानगी सुद्धा मिळाली होती या बाजूला शाळेचं मुख्यद्वार करण्याची, पण नंतर जिल्हा परिषद शाळेला काहीतरी अडचण असल्यामुळे त्यांनी तक्रार दिली आणि ती परवानगी रद्द झाली. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जर महात्मा आजही तिथं लोखंडाचं फाटक लावून तयार आहे, फक्त वापरता येत नाही. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण तेवढं जर सहकार्याची भूमिका घेतली तर जवळपास बारा सव्वा बाराच्या दरम्यान बारा सव्वा बाराच्या दरम्यान एक हजार पंधराशे विद्यार्थी या फाटकातून बाहेर पडतात. आता तर सिमेंट रस्ता झाला आहे, त्याच्यामुळे स्पीड वाढणार गाड्यांची. आपण जर या बाजूला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आम्हाला आणि मागच्या बाजूने युनिव्हर्सलला जर परवानगी मिळवून दिली तर नक्कीच ग्रामीण भागातील विद्यार्थी आहे त्याच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून एक चांगला उपाय होईल, एवढी मी महाविद्यालयाच्या माध्यमातून आपल्याला आणि युनिव्हर्सलच्या माध्यमातून विनंती करतो. बाकी मंचावर उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करतो आणि माझ्या लांबलेल्या भाषणाला इथं पूर्णविराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.